तू गव्हाचं काय झालं म्हणले?
गहू रात्री आम्ही 2 वाजता थप्पी बाजूला काढली, अख्खी पाण्यात होती.
बघा, हे मग रात्रभर झोपच नाही.
नाही नाही, रात्रभर
झोपच नाही. असा पाऊस चालू आहे नगर जिल्ह्यामध्ये, गावोगावीचं हे दृश्य आहे बुवा. आपण अपडेट दिलंय तुम्हाला. हा, बोला ना.
3 वाजता जागी होतो आम्ही.
3 वाजेपर्यंत. वा वा. हे ढगफुटीवणी. तर नमस्कार मंडळी, आज रात्रभर असं ढगफुटीचं दृश्य शेवगाव तालुक्यामध्ये होतं, तर आणि आमचं प्रभू आडगावमध्ये पण झालंय. तर इथं घरामध्ये पाणी आता कमी झालंय. रात्रभर यायला काय झोप नव्हती.
हा, जागेत रात्रभर.
पाहू शकता, सगळं तुंब असं झालंय. चला, पाठीमागं बघू. वा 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 वा. तर खरंच सगळ्या महाराष्ट्रावर म्हणजे पावसाचं संकट चालू आहे. रात्री पावसाचा स्पीड आणि ढगफुटीवणीच होता. तर बाप रे बाप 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 बाप, इकडे तर अवघड झालंय. ओ, इकडे खड्डं वगैरे नाही ना? अरे अरे, हे बघा, सगळ्या घरानं पाणी घुसलं इकडं. अवघड झालंय, अवघड. हा हा. रात्री म्हणजे खरंच परिस्थिती बिकट, म्हणजे आभाळ पाऊस तर लय होता. मी जाईन खाली, पाहू शकता हेडो. हे सगळंच म्हणजे उद्ध्वस्त झालं इथं. पीक पण होतं, पाणी सगळं पिकामध्ये गेलं बघा. या कपाशीमध्ये सगळं पाणी गेलं बघ, पाहू शकता. देतो भाऊ, किती वाजता झालं बरं हे? हा, <laughs> यायला रात्रभर झोप नाही. हा, जे शेतकरी इथं ते पाहू शकता तुम्ही सगळं. हा.
आखी रात्रभर जागेत भाऊ या पाण्यात.
<laughs>
गुराचा सगळा संसार वाहून गेलाय.
वा.
टप्प वाहून गेलेत, पहा इकडं.
हे पाहू शकता, सगळं पाणी झालंय या गाराईनं पाणी.
सगळे वाहून गेले.
जनावरांचं दावणी वगैरे, तरी पण त्यांनी जनावर मोकळे केले ते म्हणून जनावर राहिलेत.
सध्या पाणी कमरेला लागत आहे बा.
बघा पाणी, आता आम्ही पाणी जातो, पाण्यात चाललो आता. पाणी काय सोपं नाही सगळं सध्या. म्हणजे खरंच आता कमेंटमध्ये मला तुमच्याकडे सांगा कसं काय पाणी होतं रात्रीचं. आणि इकडं तर आमचं पण अवघड झालंय. आणि आम्ही म्हणजे शेवगाव तालुक्यामध्ये प्रभू आडगावचं आमचं गाव आहे. तर भरपूर असा पाऊस झाला, पाहू शकता तुम्ही. म्हणजे ढगफुटीचं दृश्यच म्हणायचं एक म्हणजे.
झाली हवा, देवीच्या जडेच्या घरापाशी पाणी एवढं नाही.
हे बघा, आमचे देवीदास तरडे. ओ बा, पाणी पाणी पाहू शकता.
हे बघा, सगळं पाणी म्हणजे पाणी झालंय सगळं. पलीकडं वसते ते का सगळं पाणी जे पाहू शकता, हे पाणी पाणी.
11 जणांना मोकळे केले शाळा काढायसाठी मला.
रात्री त्यांनी किती वाजता बरं?
एकच्या नंतर सुरू.
एकच्या नंतर हे सुरू झालं आणि त्यांनी रात्री सगळे त्यांचे जनावरं सगळे मोकळे गेले, म्हणजे त्यामुळे जनावरं राहिले आणि रात्रभर यायला झोप नाही, काय नाही. पाणी किती घेतंय आणि काय सांगताच येत नाही. म्हणजे ढगफुटीचं रात्रभर दृश्य चालू होतं. म्हणजे
वाटाचं दृश्य दाखवलं.
चला, तुम्हाला सांगतोय, बघा इकडं हे म्हणजे पाणी असं झालंय का रस्त्याला पाणी सगळं बसा ना, एवढं बेकार झालंय. म्हणजे एवढं पाणी येणार एवढं आहे. बघा आता इथं बघा, हे <laughs> पाणी बघा.
शेतकरी वाटाच पाण्याला उभं आहे.
बघा, हे अवघड झालंय, लय अवघड आहे. हे अशी परिस्थिती झाली आहे, सगळं अवघड झालंय. हे बघा, हे जे रस्ता आहे, हे रस्ता आहे, या रस्त्यानं तर विषयच नाही आता. पाहू शकता तुम्ही.
1 किलोमीटर पाण्याचा.
एक एक किलोमीटर पाठीमागं तुंबे आणि या घरात तर पाणी शिरलं होतं रात्री. आणि उकांडा आणि ते वगैरे बघू शकता तुम्ही. आता हे सगळं पीक पाण्यात गेलं बा म्हणत. आता हे खालचं सगळं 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 आता सपाट झालं.
काहीच राहिलं नाही.
याच्यातलं पीक जे गेलं का पाण्यामध्ये गेलं सगळं. पाहू शकता तुम्ही. खरंच सध्या आणि 2-3 दिवस सगळ्यांनी अलर्ट राहा, म्हणजे पावसाचा धोका जास्त सांगितलेला आहे. नगर जिल्हा तर येलो अलर्ट अलर्ट केलेला आहे.
आज जर पाऊस आला तर घराची परिस्थिती भयान अवघड.
भयान अवघड होणार आहे, खरंच भयान अवघड होणार आहे एवढे.
याला पडलेलं आहे सध्या पाण्याचा.
सगळा म्हणजे टोटल येडा खाऊन पाणी आलेलं आहे.
घरासमोर सुद्धा
चला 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 चला, आपण बघू घरासमोर जर दाखवतो तुम्हाला सगळं टोटल ते जाणार वगैरे. म्हणजे आता हाच तरी सकाळ सकाळ तरी पाणी कमी झालंय, तसं संध्याकाळी तिकडं पाणी जे लागलेलं होतं हेटो या वाटेला.
रात्रीची परिस्थिती खूपच वाईट झालेली होती. त्यांच्या गुराच्या दावणी ठेवून वाहून गेल्या.
गुराच्या दावणी तो गेले, सगळंच गेलंय.
बॅलर गेले त्यांचे गुराचे वाहून.
बॅलर वगैरे सगळं सगळं. चला.
घराला काही.
पाणी देतो तुरीचं काय नाव आहे आता? आलं का पाऊस उघडा, सगळं पान जंजाळ झालं, काहीच नाही राहिलं.
बघा इकडं ट्रॅक्टर वगैरे, ट्रॅक्टर नाही राहिलं, <laughs> पडजी पाऊस उघडला.
ट्रॅक्टर राहिले.
इथं सगळं जाणार रोडवर
त्या तिकडे वाटाला बांधले गुरं त्यांनी नेऊन.
सुरक्षित झालतं.
गाडीच्या सायलेन्सरमध्ये पाणी गेलेलं आहे.
इथं सगळं घरावर पाणी घालतंय.
मोटरसायकल सायलेन्सरमध्ये ते गुरं सोडून दिले ते म्हणा रात्री.
हे गुरं व्यवस्थित इकडे सगळे बाहेर बांधले होते, आता व्यवस्थित आणले तिकडे. भरपूर असं म्हणजे प्रभू आडगावमध्ये पाऊस झाला रात्रभर तुफान आणि
वासरं अजून तिकडे बांधले साईडला.
<laughs> इकडे वासरं वगैरे.
तर अशा म्हणजे अशा पद्धतीने आज आमच्या वाडगावमध्ये भरपूर असं ढगफुटीचं दृश्य झालं आहे. तर कोणती हानी न होता, पण खरंच सगळ्या महाराष्ट्रावर संकट चालू आहे पावसाचं. तर त्यामध्ये अहिल्यानगर भरपूर असा पाऊस सांगितलेला आहे. तर तुमच्याकडं झाला आहे का पाऊस, कमेंटमध्ये सांगा.